नमस्कार मित्रांनो, माझं नाव सनी खुडे. तुमचं स्वागत आहे Sunny khude comedy या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कॉमेडी सांगणार आहे. त्या कॉमेडीचा विषय आहे दळणवाल्याची कॉमेडी. हो मित्रांनो, दळणवाले वाल्याची कॉमेडी. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की कशी दळणवाल्याची कॉमेडी झाली ते. मित्रांनो, मी अ, नवीन घरात आलो होतो राहायला. आधी मी चाळीमध्ये होतो राहायला, नंतर मी अ, अ, फ्लॅटमध्ये आलो राहायला. तर अ, मित्रांनो, आमच्या आता बिल्डिंगच्या खाली एक दळणवाला आहे. तर मी त्या दळणवाल्याकडे अ, माझ्या आईनं सांगितलेलं की तू असं कर, दळणवाल्याकडे जा आणि दळण ठेव. तर मी ठेवलं आणि त्याला म्हटलं मला आत्ताच्या आत्ता दळण पाहिजे, दळण लवकर. तो म्हटला भरपूर आहे. दळणवाला म्हटला भरपूर माझ्यापाशी दळण आहे, तुला संध्याकाळपर्यंत मिळेल. तर रात्री मग मी येणार होती सात वाजता घरी कामावरून सुटल्यावर, आणि ती अ, तिनं दळण घेतलं असतं. तर अ, मग अ, ती दळण घेऊ शकते. तर मग मी सकाळी अ, जाऊन दळण ठेवून आलो, गहू देऊन आलो आणि रात्र झाली. रात्र झाली तर मग मी दळण घ्यायला गेली. तर तिनं विचारलं कुठं कुठं आहे, कुठल्या आहे? तर म्हटलं इथं आपल्या खाली बिल्डिंगच्या खाली आहे, तिथं मी दळण दिलेलं आहे. बरं, मग तिथं गेली दळण घ्यायला, तर दळणाची पिशवीच गायब. हो मित्रांनो, दळणाची पिशवी गायब. मग अ, मला फोन केला मम्मीनं, मला शिव्या दिल्या आणि अ, बोलले, अरे काय रे, कुठं टाकलंस दळण, कुठल्या चक्कीवर टाकलंस? मी म्हणालो अगं नाही मम्मी, अगं इथं खाली आहे, अगं मम्मी इथं बिल्डिंगच्या खालीच आहे. बरं, मला म्हणजे खाली ये. तर मी आलो, आम्ही आलो म्हणलं मी लगेच. मग मी तयारी केली, पटकन खाली गेलो. बघतो तर त्याला विचारलं, अरे दळण अ, आमचं कुठं आहे? तर तो पण शोधायला लागला, मीही तिथं शोधायला लागलो. किती तिथं माणसं आलेली, सर्वजण उभे होते आणि सर्वजण बघत होते, कोणी हसत होतं. अ, मग माझ्या आईनं त्या दळणवाल्याला खूप शिव्या दिल्या. नंतरला माझी बारी, त्याची झाल्यानंतर मग माझी बारी. मग मला दळण, मग दळणाबद्दल मला शिव्या दिल्या. मी म्हणाली, काय रे कळत नाही तुला, असं तसं. मी प्रत्येक माणसाच्या मागं जाऊन लपायचो आणि माणसाला वाटायचं की मला शिव्या देतं काय. मी प्रत्येक माणसाच्या पाठीमागं जाऊन उभा राहायचो आणि मग मी शिव्या द्यायची, काय रे कळत नाही तुला, बिंडोक, गाढवा, अमुक तमुक, असं काय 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 शिव्या द्यायची. आणि मी प्रत्येक माणसाच्या मागं जाऊन दडून उभा राहायचो. त्या माणसाला वाटायचं काय आम्हालाच हे बाई काय शिव्या देते काय. मग काय, मग मित्रांनो, अ, हे झाल्यानंतर अ, असं झाल्यानंतर मग आम्ही त्याला बोललो की बाबा आम्हाला ते पाहिजे, अ, दळण तर हवेच आम्हाला. तर तो म्हटला दळण काय तुम्हाला मिळणार नाही, कोणी घेऊन गेलं असेल तर तो पुन्हा वापस आणून देईल, आणि मग अ, नाही जर दिलं तर मग दुसऱ्या दिवशी नाही तिसऱ्या दिवशी तुम्ही या आणि पैसे घेऊन जा. तर दोन तीन दिवस आम्हाला वाट बघायला लावली, तर काय दळण आलेलं नाही काय नाही. मग आम्हाला त्या बदल्यात पैसे दिले त्या दळणवाल्याने आणि इथून पुढं सांगितलं त्या दळणवाल्याकडे जायचं नाही, तिथं दळण टाकायचं नाही म्हणून. तर मित्रांनो, असा तुमच्या बाबतीत असा कॉमेडीचा प्रसंग काय झाला असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, तुमच्या पण भावना व्यक्त करा माझ्या चॅनलवर. तर अशा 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 पद्धतीमुळे आम्ही तिथं दळण टाकायचं बंद केलं. आता आम्ही दुसरीकडे टाकतो. आम्ही नेहमी तिथं आम्ही नवीन ठिकाणी आलो आणि असंच होतं, नवीन ठिकाणी आलं तर अ, नवीन लोकं असतात, काही लोकं गैरफायदा घेतात, असं आहे. तर अ, मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ खूप हसून हसून लोटपोट झाला असेल तुम्ही किंवा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.